माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून आपण श्री वाल्मिकीकृत संपूर्ण रामायण अभिवाचन करत आहोत. लाभ घ्या, लाभ द्या. चला तर सुरुवात करूया. भाग एकोणसत्तर. प्रहस्त निघून गेल्यावर कुबेर आपल्या पित्याकडे आला. त्याने दशग्रीवाचा हेतू विशद केला. यावर विश्रवाने सांगितले, दशग्रीव आधीच येथे लंकेचे राज्य त्याला द्यावे म्हणून विचारात आला होता. तथापि त्याच्या लोभीपणाबद्दल मी त्याची कठोरपणे कान उघडणी केली. त्याला मीही बजवतो की बजावले की लंका जिंकून घेण्याच्या, तुला तेथून पळवून लावण्याच्या दृष्टीने त्याने पुढे पाऊल टाकले तरी परिणामतः तो स्वतःचा विनाश ओढवून घेईल. ब्रह्मदेवाकडून वर मिळाल्याने दशग्रीव इतका गर्विष्ठ झाला की कोणाचा आदर करावा, कोणाचा आदर करू नये ही सद सद्विवेक बुद्धी त्याच्याकडे राहिली नाही. आता माझ्या नाराजीमुळे तो अधिकच दुष्टबुद्धी बनला. म्हणून मला असे वाटते की तू आणि तुझ्या अनुयायांनी लंका सोडावी. सध्या कैलासावर निवास कर. तुझ्या उद्धट सावत्र बंधूशी स शत्रुत्व पत्करणे टाळ. त्यानंतर कुबेराने लंका सोडली. जेव्हा प्रहस्ताने हे दशग्रीवाला सांगितले तेव्हा त्याने नगरीत प्रवेश केला. राक्षसांकडून स्वतःचा राज्याभिषेक करून घेतल्यावर राज्य करणे सुरू केले. काही काळानंतर दशग्रीवाने सुपर्णखेचा आपल्या बहिणीचा विवाह दानव राजा विद्युज्जिव्हा याच्याशी लावून दिला. त्यानंतर एकदा अरण्यात भटकत असता दशग्रीवाला मय दानव त्याची कन्या भेटली. ते तेथे कसे आले याची मय दानवाकडे दशग्रीवाने चौकशी केल्यावर मय दानव म्हणाला, फार पूर्वी हेमा नावाच्या अप्सरेशी माझा विवाह झाला. त्यानंतर तिच्या समवेत मी हजारो वर्षे घालवली. तिच्यावरील आत्यंतिक प्रेमामुळे मी सोने रत्नांनी बनवलेली अद्भुत अशी नगरी तिच्यासाठी बांधली. तथापि चौदा वर्षापूर्वी देवी देवतांचे काही कार्य पूर्ण करण्यासाठी ती मला सोडून स्वर्गात निघून गेली. दुःखाने पिडलेल्या अवस्थेत मी ती सुंदर नगरी सोडली. आता माझ्या कन्येला योग्य वर शोधण्यासाठी अरण्यात भटकत आहे. या मुलीखेरीज मला हेमापासून दोन पुत्रे झाले, ज्यांची नावे मायावी, दुदुंबी. आता तू कोण, येथे कशासाठी आला हे मी विचारू शकतो का? जेव्हा मय दानवाला समजले की नवीन ओळख झालेली व्यक्ती एका ख्यातनाम ऋषींचा पुत्र होय, तेव्हा त्याने आपल्या कन्येचा विवाह त्याच्याशी करण्याचे ठरवले. अशा तऱ्हेने मंदोदरी दशग्रीवासी विवाहबद्ध झाली. नंतर मय दानवाने महान तपश्चर्येने मिळवलेला अद्भुत भाला आपल्या जावयाला दिला. कालांतराने याच भाल्याने लक्ष्मणांना गंभीर जखमी केले. काही काळानंतर दशग्रीवाने बली महाराजांच्या नातीचा वज्रज्वलेचा कुंभकर्णासी गंधर्वाच्या राजकन्येचा विवाह विभीषणाशी लावून दिला. मंदोदरीने नंतर मेघनादाला जन्म दिला, जो पुढे इंद्रजित म्हणून ओळखला जाऊ लागला.
काही काळानंतर काही काळ गेल्यावर ब्रह्मदेवाच्या शापामुळे कुंभकर्णावर झोपेचा अंमल चढू लागला. त्याने दशग्रीवाला विनंती केली की त्याच्यासाठी अठरा मैल लांब, आठ मैल रुंद असा स्फटिक सोन्याचे खांब असलेला मौल्यवान रत्नाने जडवलेले जिने असणारा प्रासाद भेटा बांधावा. त्यानंतर कुंभकर्णाने प्रासादात प्रवेश केला. हजारो वर्षे झोपायला सुरुवात केली. दरम्यान उद्दाम बनलेल्या दशग्रीवाने देवी देवता ऋषींना अनिर्बंधपणे ठार मारायला स्वर्गीय उद्यानाची नासधूस करायला सुरुवात केली. कुबेराला लवकरच आपल्या सावत्र बंधूने गाठलेल्या हीन पातळीबद्दल समजले. त्यामुळे कौटुंबिक प्रेमापोटी त्याने दशग्रीवाकडे आपला मार्ग सु सुधारण्याचा संदेश देण्यासाठी एक दूत पाठवून म्हटले, एकदा हिमालयाच्या पर्वतशिखरावर प्रभू शिव पार्वती यांना तप करत असताना मी पाहिले. देवी उमेला पाहण्याची मला उत्सुकता होती, पण तशी जशी माझ्या डाव्या डोळ्यांची नजर तिच्यावर पडली तसा तो डोळा तत्काळ जळून गेला, तर माझा उजवा डोळा पिंगल वर्णाचा झाला. भीतीपोटी मी घाईघाईने ती जागा सोडली. शिवप्रभूंना प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या करण्याच्या हेतूने हिमालयातल्या दुसऱ्या ठिकाणी गेलो. शेवटी आठशे वर्षाच्या कालावधीनंतर भगवान शिव माझ्यासमोर आले. त्यांनी आपली जीवाशिवाची जीवाभावाची मैत्री मला देऊ केली. जरी माझ्या डाव्या डोळ्यांची दृष्टी मला पूर्णपणे परत मिळाली तरी माझा उजवा डोळा कायमचाच पिंगल वर्णाचा राहील असे भगवान मला म्हणाले. दशग्रीवा, या तपश्चर्येनंतर घरी परतल्यावर मला तुझ्या दुष्कृत्याबद्दल कळले. तुझा हितचिंतक नातेवाईक म्हणून मला तुला सावध केले पाहिजे की देवी देवता तुझ्या नाशासाठी योजना आखत आहेत. फार उशिरा होण्यापूर्वी उशीर होण्यापूर्वी तू तुझ्या वर्तनात सुधारणा कर. कुबेराचा निरोप ऐकताच दशग्रीव क्रोधाने संतप्त झाला. त्याने जाहीर केले, केवळ माझ्या सावत्र वडील बंधूविषयी असणाऱ्या आदरापोटी अपमान ऐकून देखील मी शांत राहिलेलो आहे. तथापि या खरडपट्टीमुळे आता मी मनाशी निश्चय केला की मी फक्त तिन्ही लोक जिंकायचे नाही तर चारही लोकपालनांनाही ठार करायचे. असे म्हणत दशग्रीवाने आपली तलवार उपसली आणि निर्दयीपणे कुबेराचा संदेश आणलेल्या दूताला मारून टाकले. दूताचे शरीर राक्षसांना खायला देऊन तो आपल्या रथावर आरूढ झाला. महोदर, प्रहस्त, मारीच, शुक, सारण, धूम्राक्ष तो आप या आपल्या सहा मंत्र्यांसह कुबेराच्या स्थानाकडे निघाला. आकाशातून एक तासभर उड्डाण केल्यानंतर दशग्रीव कैलास पर्वतावर आला. जेव्हा यक्षाने राक्षसांना पाहिले तेव्हा ते कुबेराकडे आले. त्यांनी लढण्यासाठी त्याची अनुमती घेतली. एक भयानक युद्ध घडून आले. जेव्हा यक्ष दशग्रीवाच्या मंत्र्यापेक्षा सरस वाटू लागले तेव्हा दशग्रीवाने आपली गदा उचलली आणि शत्रूंचा चुराडा करायला सुरुवात केली. नंतर उरलेल्या यक्षांनी येऊन कुबेराला आपल्या पराभवाबद्दल सांगितले. तेव्हा कुबेराने दुसरे सैन्य पाठवले. राक्षस पुन्हा विजयी ठरले. दशग्रीवाने कुबेराच्या स्थानी प्रवेश केला. प्रवेशद्वारावरच्या रक्षकाने धाडसाने दशग्रीवाचे आगमन रोखून धरले.
जेव्हा दशग्रीवाने आत घुसण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या राक्षसाने तेव्हा रक्षकाने लाकडी काठीने त्याच्या डोक्यावर जोरदार प्रहार केला. त्यामुळे खूप रक्त वाहिले. तथापि ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे दशग्रीव मेला नाही, तो सावरला. त्याने त्या राक्षसाला मारून मारून त्याने आकारहीन मासाच्या गोळ्यात रूपांतर केले. त्यामुळे इतर यक्ष घाबरून पळून गेले. कुबेराने मग त्याचा मुख्य सेनापती बद्री मणिभद्र याला चार हजार यक्ष सैनिकांसह पाठवले. त्यानंतर झालेल्या युद्धात लवकरच प्रहस्ताने एक हजार यक्षांना, महोदराने एक हजार यक्षांना, मारीचाने दोन हजार यक्षांना कंठस्थान घातले. तथापि मणिभद्राने धूम्राक्षावर हल्ला करून त्याला बेशुद्ध पाडले. उत्तरादाखल दशग्रीवाने मणिभद्राच्या मुकुटावर वार करून त्याला मान वळवायला भाग पाडले. तेवढ्यातच हातात गदा घेतलेला कुबेर युद्धभूमीवर अवतारला. त्याच्यासोबत त्याचे शुक्र व पृष्ठपद हे दोन्ही मंत्री, पद्म, शंख दोन संपत्तीच्या देवता होत्या. कुबेराने दशग्रीवाला आव्हान दिले, तू अतिशय गर्विष्ठपणे औचित्याकडे दुर्लक्ष केले, तुझी वर्तणूक पापमय, म्हणून ज्यासाठी तू लायक अशा नरकातच मी तुझी लवकरच पाठवणी करेन. आपल्या मालकाची अशा तऱ्हेने खरडपट्टी काढलेली पाहिल्यावर धीर सुटलेले राक्षस मंत्री घाबरून पळाले. कुबेर पुढे धावला. आपल्या गदेने त्याने दशग्रीवाच्या मस्तकावर प्रहार केला. तथापि दशग्रीव जराही विचलित झाला नाही. आणि मग दोघांचे एकमेकावर प्रहार होताच राहिले. शेवटी कुणाचीच सरशी होईना. तेव्हा दशग्रीवाने राक्षसी भ्रमांचा वापर करायला सुरुवात केली. त्याने वाघ, ढग, टेकडी, समुद्र, यक्ष अशा अनेक रूपे धारण करण्यास सुरुवात केली. शेवटी दशग्रीवाने आपल्या प्रचंड गदेने कुबेराच्या मस्तकावर प्रहार केला. त्यामुळे प्रचंड रक्तस्राव होऊन संपत्तीचा देव बेशुद्ध होऊन पडला. नंतर पद्म, शंख इतर यक्षांनी त्याला ताबडतोब रणांगणातून हलवले आणि शुद्धीवर आणले. आपल्या विजयावर खुश झालेला दशग्रीवाने पुष्पकरथ ताब्यात घेतला. त्यावर तो आरूढ झाला. सोनेरी वेळूच्या झाडांची राई असलेल्या हिमालयातील कार्तिकेयच्या जन्मस्थानी निघाला. तथापि पुष्पकरथ अचानक पर्वतावर चढायचा थांबला. त्याने पुढे मार्ग क्रमण करणे बंद केले. आश्चर्यचकित होऊन दशग्रीव उभा राहिला. तेव्हा अचानक नंदीश्वर त्याच्या पुढ्यात आला. भगवान शंकराचा हा विश्वासातला सेवक दिसायला बुटका, बेडप, केशहीन, एकूण भयावह होता. नंदीश्वराने दशग्रीवाला आज्ञा केली, आत्ताच्या आत्ता तू मागे फिर, कारण त्या पर्वतावर भगवान शंकर क्रीडा करीत आहे. यावर दशग्रीव संतप्त झाला. आपल्या रथातून उतरत त्याने विचारणा केली, कोण हा शंकर?
नंतर वर पाहताच त्याला भगवान शंकराजवळ उभा असलेला हातात प्रज्वलित भाला घेतलेला वानरमुखी नंदी दिसला. भगवान शिवाचे वाहन असलेल्या बैलाचे असे रूप पाहून दशग्रीव अत्यंत उपहासाने हसला. नंदीने रागाने दशग्रीवाला शाप दिला, भविष्यात सामर्थ्य सामर्थ्यशाली वानर जन्म घेशील आणि तुझ्या संपूर्ण कुळाचा नाश करतील. मी मनात आणले तुझ्या आत्ताच्या आता ठार करू शकतो, पण याऐवजी तुझ्या दुष्कृत्यानेच तुझा विध्वंस होण्यास मी वाट मोकळी करून देतो. तथापि दशग्रीवाने नंदीच्या शब्दांची पर्वा केली नाही आणि तो उतरला. तू उद्धटपणे माझा रथ थांबवलास म्हणून मी आता तुझ्या मालकाला भगवान शंकराला ठार मारून सूट घेईन. दशग्रीवाने पर्वताच्या खाली आपले हात घातले आणि तो पर्वत उचलू लागला. त्यामुळे पर्वत जोरात हलू लागला. पार्वती अडखळली. तिने शिवप्रभूंना घट्ट धरून ठेवले. तेव्हा महादेवाने आपल्या पायाच्या अंगठ्याने त्या पर्वतास खाली दाबले. त्यामुळे दशग्रीवाचे हात पर्वताखाली चिरडले गेले. अत्यंत वेदनेने दशग्रीव ओरडला. त्यावेळी संपूर्ण त्रैलोक इतके थरथरले की इंद्र मार्गावरून चालताना अडखळला. आपल्या मालकाची दैन्यावस्था पाहून दशग्रीवाच्या मंत्र्याने त्याला भगवान शंकर जे सहजपणे प्रसन्न होत असल्याने आशुतोष म्हणवले जातात त्यांना शरण जाण्यास सांगितले. दुसरा पर्याय न उरल्याने दशग्रीवाने नतमस्तक होऊन सामवेदातील सुक्ते गाऊन शिवस्तुती आरंभली. भगवान शंकर पर्वत शिखरावर एक हजार वर्ष बसून राहिले. महादेव प्रसन्न झाले. दशग्रीवाला आपले हात काढून घेता यावे म्हणून त्यांनी अंगठ्याचा दाब कमी केला. ज्यावेळी दशग्रीवाचे हात चिरडले गेले त्यावेळी त्याच्या मुखातून भयंकर किंकाळ्या बाहेर पडल्या. म्हणून भगवान शंकराने त्याला रावण हे नाव दिले. तेव्हापासून दशग्रीव रावण या नावाने ओळखला जाऊ लागला, कारण त्याच्या जोरजोराच्या किंकाळ्या ऐकून देवदेवताने भयतीने आक्रोश केला. त्यानंतर रावणाने आपल्या पुष्पकरथात बसून पृथ्वीवर भटकत क्षत्रिय वीरांना आव्हान देण्यास सुरुवात केली. धोरणी राजे न ऐक लढता रावणाला शरण गेले व इतरांना इतरांचा राक्षस राजाने सहजपणे पराभव केला. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात पुढील कथा बघूया. जर श्रवण केले असेल तर जय श्रीराम लिहायला विसरू नका. बोला जय श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.